नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आदी आदींनी सर्वपक्षीय असा रास्ता रोको आंदोलन केलं. कारण होतं धाराशिव नगर परिषदेनं एकशे चाळीस कोटी रुपयाची कामा कामाच्या निविदा निघूनही त्या कामाला सुरुवात न केल्यामुळं होत असलेल्या नागरिकांच्या गैरसोयीच्यासाठी त्यांनी हे आंदोलन काल केलं होतं. या आंदोलना आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक पक्षाचे शहर प्रमुख माजी नगरसेवक सोमनाथ गुरव, रवी वाघमारे, बंडू आदर आदरकर, त्यानंतर विविध पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. तर काँग्रेसकडून अग्निवेश शिंदे, प्रशांत पाटील, उमेश राजे निंबाळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनामुळं प्रशासनाला लागलीच जाग आली आणि नगरपालिकेच्या मुख्य कार्य मुख्य अधिकाऱ्यांनी आपण अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ही काम या कामांना सुरुवात करू असं लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिलं. त्यामुळं या आंदोलनाला तसं यश मिळालं असंच म्हणावं लागेल. प लेखी आश्वासन दिलं असलं तरी काम लवकरात लवकर सुरू कर नगरपालिकेनं करावं हीच सामान्य नागरिकांची मागणी आहे. ह्या आंदोलना आंदोलनाचं हे हे करून होतं न होतोच तर राजकीय हेवेदावे सुरू झाले आणि आरोप प्रत्यारोपाच्याही फेरी झाल्या. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके यांनी भुयारी गटार का कामाचं कामामुळं या कामांना विलंब झाला करायला एका पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच नेत्यांनी उशीर लावला आहे असा आरोप केला, कारण त्यांना यातून मलिदा खायचा होता. तर त्यांच्या या आरोपाला <clears throat> रवी वाघमारे यांनी प्रत्युत्तर दिलं असून या एक एकशे चाळीस कोटीच्या कामाच्या निविदामध्ये टक्केवारीमुळं या काम कामाला विलंब नऊ महिने विलंब झाला आहे असं त्यांनी आरोप केला. मग हे टक्केवारी घेणारे कोण असाही त्यांनी सवाल केला आहे. असो.
काल नवी दिल्ली येथे संसदीय ग्रामीण विकास ग्रामविकास व पंचायत समिती संसदीय सम समितीची बैठक पार पडली. या बैठकीला या समितीचे सर्व लोकसभेतील म्हणजे खा सर्व खासदार सदस्य असलेले सर्व खासदार आणि विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या समितीचे सदस्य असलेले धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर हेही उपस्थित होते. त्यांनी या बैठकीत विश एक खास बाब विशेष खास असं सुरत ते चेन्नई हा महा महामार्ग आणि सोलापूर ते धाराशिव या रेल्वे मार्गासाठी जी केंद्र शासनानं जमीन संपादित केली आहे त्या स जम केलेल्या जमीन सं संपादित केलेल्या जमिनीचा मावेजा फारच तुटपुंजा असा धाराशिव लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना मिळाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हा मावेजा देताना दुजाभाव केला गेला असंही त्यांनी आपलं मत मांडलं आणि थेट व्यवहारानंच ह्या जमीन भूसंपादित कराव्यात आणि त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना मावेजा द्यावा अशी त्यांनी आग्रही मागणी केली. त्यांच्या या मागणीची या बैठकीत दखल घेण्यात आली असून संबंधित विभागाला तशा सू सूचना लवकरच देण्यात येतील असं समितीचं समितीकडून सांगण्यात आल्याचं ही वृत्त आहे. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवे आणि सोलापूर तुळजापूर रेल्वे महामा रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाच्या मावेजाबाबत वारंवार आवाज ते उठवत आले आहेत आणि उठवत पण असतात आणि त्याचा पाठपुरावाही करतात. परंतु अद्याप केंद्र सरकारनं मावेजाची रक्कम शेतकऱ्यांना समाधानकारक अशी दिलेली नाही. ती लव लवकरच मिळो एवढीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.